dadar येथील कबुतरखान्यावरती mumbai महानगरपालिकेने कारवाई केली आणि हा kabutarkhana बंद केला. मात्र यावरून सुरू झालेलं राजकारण अद्यापही थांबायचं नाव घेत नाहीये. सध्या मी dadar च्या कबुतरखान्याच्या परिसरामध्ये आहे आणि आपण आपल्याला माहिती आहे की या ठिकाणी महानगरपालिकेने एक नोटीस लावलेली आहे आणि हा kabutarkhana बंद करण्यासंदर्भातला जो कोर्टाचा आदेश आहे तो देखील याच्यावरती नमूद केलेला आहे. या कारवाईनंतर या ठिकाणी आपण जर पाहिलं तर सध्या आपल्याला या परिसरामध्ये कुठेही कबूतर पाहायला मिळत नाहीये. मात्र या संदर्भामध्ये पालिकेने ही केली- केलेली कारवाई आणि राज्य सरकारने घेतलेली भूमिका याच विरोधात जाऊन जैन समाजाच्या वतीने अ, काल mumbai मध्ये खरं तर नवीन राजकीय पक्षाची घोषणा करण्यात आली आणि त्याच्यानंतर अ, आम्ही गिरगावकर या संघटनेने खरं तर कबूतर गो बॅक राजस्थान अशा पद्धतीचे जे पोस्टर आहेत ते mumbai च्या अनेक ठिकाणी लावल्याचं पाहायला मिळालं आणि त्याच्यामुळे mumbai महानगरपालिकेच्या तोंडावरती पुन्हा एकदा कबुतरावरून राजकारण होताना पाहायला मिळत आहे. मात्र याच अनुषंगाने आपण बघतो की आम्ही गिरगावकर जी संघटना आहे त्या संघटनेकडून आरोप केले जात आहेत की अ, जैन समाजाच्या वतीने अ, हे नवीन अ, राजकीय पक्षाची घोषणा करून कुठेतरी स्लो पॉयझनिंग केलं जात आहे. तर आपण बघतो की जैन समाजाच्या वतीने असं सांगण्यात आलेलं आहे की अशा पद्धतीची ही जी राजकीय अ, प- राजकीय पक्ष असणार आहे तो राजकीय पक्षाच्या मागे नेमका समाज किती उभा राहतो हे येत्या दिवसामध्ये स्पष्ट होणार आहे. मात्र आपण बघतो की कुठेतरी कबुतरखाने जर mumbai मध्ये सुरू करायचे असतील तर मात्र आमचा त्याला विरोध कायम आहे, अशा पद्धतीची भूमिका सुद्धा पुन्हा एकदा आम्ही गिरगावकर या संघटनेने घेतलेली आहे. मात्र जेव्हा काल jain muni यांच्याकडून राजकीय पक्षाची जेव्हा घोषणा झाली तेव्हा एकदा पुन्हा एकदा mumbai मध्ये आम्ही कबुतरखाने सुरू करू अशा पद्धतीचा ठाम विश्वास जो आहे तो त्यांनी व्यक्त केलेला आहे. आता येणाऱ्या आगामी निवडणुकीच्या काळामध्ये नेमकं कबुतरांना घेऊन आणखी काय राजकारण होतं हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यासोबतच जैन समाज नवीन या रा- राजकीय पक्षाच्या मागे किती ताकदीने उभा राहतो आणि त्याचा परिणाम निवडणुकांमध्ये किती होतो हे देखील येत्या काळामध्ये स्पष्ट होणार आहे. कॅमेरामन नितीन खरातसह मी रुपाली बडवे, Saam TV, Mumbai.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.